bailgada असोसिएशनचे अध्यक्षसुद्धा पंढरी शेठ फडके हे होते आणि त्यांचं एक आगळं वेगळं स्थान किंवा त्यांचं जे राहण्याचे स्टाईल होते, गळ्यात त्यांच्या 5 किलो सोनं असायचं. आणि जर एखाद्या ठिकाणी bailgada शर्यत असेल आणि त्यांचे ते येणार असतील असं जर लोकांना समजलं, म्हणजे ते शर्यत बघायला कमी पण त्यांना बघायला जास्त लोकं यायचे. कारण त्यांचा स्वभावच आणि त्यांची एंट्रीच अशी धमाकेदार असायची की लोकं गाडीतून येतात पण ते गाडीच्या टपावर बसून पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, पांढरी चप्पल, पांढरी टोपी, हातात सोन्याच्या अंगठ्या, गळ्यात पूर्ण सोनं अशी आणि टपावर बसून यायचे ते. आणि त्यांची म्हणजे डान्स करण्याची स्टाईल किंवा साईडला पिस्तूल असायची, ते सगळं असं म्हणजे bailgada क्षेत्रात त्यांनी असं ग्लॅमर मिळवलेलं होतं आणि त्यांना खूप चाहतेही होते. त्यांचा म्हणजे त्यांना बघण्यासाठी लाखोनी गर्दी जमत असायची.